22 जुलैपासून संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू झालंय. 23 जुलै रोजी मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्मचा पहिला अर्थसंकल्प सादर करण्यात येईल. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी संसदेत पुन्हा एकदा NEET परीक्षेवरून गदारोळ झाल्याचं पाहायला मिळालं. विरोधी पक्षनेते राहुल गांधी विरुद्ध शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान असा सामना रंगल्याचं पाहायला मिळालं. या सगळ्या गोंधळात माहिती आली ती भारत सरकारच्या department of personnel and training मंत्रालयाने सरकारी अधिकाऱ्यांना RSSच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यावरची बंदी उठवल्याची. खरं तर याबाबत सरकारचा जो ऑफिस मेमोरेंडम आहे तो आहे 9 जुलै 2024चा, पण तो व्हायरल आज म्हणजे 22 जुलै रोजी झालाय. त्याआधी 21 जुलैच्या रात्री काँग्रेसचे मीडिया प्रभारी खासदार Jayram Ramesh यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून पोस्ट लिहून सरकारने असा निर्णय घेतल्याची माहिती दिली होती. पण 22 जुलै रोजी भाजपच्या IT सेलचे प्रमुख अमित मालवीय यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून याबाबतचं पत्रक शेअर केल्यानंतर ते सर्वच ठिकाणी व्हायरल झालंय. पण RSS संदर्भात केंद्र सरकारने नक्की काय निर्णय घेतलाय? सरकारी अधिकाऱ्यांना RSSशी संबंधित राहण्यावर बंदी का घालण्यात आली होती आणि विरोधकांनी या निर्णयावर टीका का केली आहे? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवातीला केंद्र सरकारनं काय निर्णय घेतलाय ते पाहूयात. Department of personnel and training मंत्रालयाने 9 जुलै रोजी एक ऑफिस मेमोरेंडम काढला होता. यामध्ये 30 नोव्हेंबर 1966, 25 जुलै 1970 आणि 28 ऑक्टोबर 1980 या 3 दिवशी जारी करण्यात आलेल्या सरकारी आदेशांचा उल्लेख यात करण्यात आलाय. या ऑफिस मेमोरेंडममध्ये सरकारी कर्मचाऱ्यांनी RSSच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊ नये असा आदेश काढला होता. सरकारच्या याच ऑफिस मेमोरेंडममधून RSSचं नाव वगळण्याचे आदेश आता काढण्यात आलेल्या नवीन ऑफिस मेमोरेंडममध्ये दिले आहेत. या निर्णयावर भारत सरकारमध्ये उपसचिव पदावर कार्यरत असलेल्या अधिकाऱ्याची स्वाक्षरी आहे. भारत सरकारच्या सर्व विभागांना या निर्णयाची प्रत देण्यात आली आहे. सरकारच्या या निर्णयामुळे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आता RSSशी निगडीत कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याचा मार्ग मोकळा झालाय. आता सरकारच्या या निर्णयावरून दोन गट तयार झालेत. भाजपने या निर्णयाचं स्वागत केलंय तर विरोधी पक्षांनी या निर्णयावर टीका केली आहे. पण 1966 मध्ये केंद्र सरकारने हा निर्णय घेतलाच का होता? याबाबत देखील दोन प्रकारचे मतप्रवाह आता समोर येत आहेत. भाजपच्या IT सेलचे प्रमुख अमित मालवीय यांनी याबाबत एक्स अकाउंटवर पोस्ट लिहिली आहे. 58 वर्षापूर्वी 1966 मध्ये तत्कालीन सरकारने कर्मचाऱ्यांना RSSच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यापासून रोखणारा घटनाबाह्य आदेश काढला होता. तो आदेश मोदी सरकारनं मागे घेतलाय. तत्कालीन सरकारने काढलेला आदेशच मुळात चुकीचा होता. 7 नोव्हेंबर 1966 रोजी संसद परिसरात गोहत्या विरोधी मोर्चा काढण्यात आला होता. त्यात मोठ्या संख्येनं RSS आणि जनसंघाचे समर्थक सहभागी झाले होते. त्यावेळी अनेक जण पोलिसांच्या गोळीबारात मृत्युमुखी पडले होते. या पार्श्वभूमीवर हा आदेश काढण्यात आला होता असा दावा अमित मालवीय यांनी केलाय.
त्याआधी 21 जुलैच्या रात्री काँग्रेसचे मीडिया प्रभारी Jayram Ramesh यांनी एक्सवर पोस्ट लिहून 1966च्या मूळ निर्णयाची प्रत शेअर केली आहे. Jayram Ramesh यांनी त्यांच्या पोस्टमध्ये सरकारवर जोरदार टीका केली आहे. गांधीजींच्या हत्येनंतर सरदार पटेल यांनी फेब्रुवारी 1948 मध्ये RSS वर बंदी घातली होती. त्यानंतर चांगल्या वागणुकीच्या आश्वासनावर ही बंदी मागेही घेण्यात आली होती. त्यानंतर RSSने नागपुरात तिरंगा फडकवला नाही. पुढे 1966 मध्ये RSSच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यावर बंदी घालण्यात आली होती. 4 जून 2024 नंतर नॉन बायोलॉजिकल पंतप्रधान आणि RSS यांच्यातील संबंध बिघडलेत. त्यामुळेच 9 जुलै 2024 रोजी श्री वाजपेयी यांच्या पंतप्रधानपदाच्या कार्यकाळातही लागू असलेली 58 वर्षांची बंदी हटवण्यात आली. सरकारी अधिकारी आता हाफ पॅन्टमध्ये ऑफिसला येऊ शकतात अशी खोचक टीका Jayram Ramesh यांनी केली आहे. MIMचे अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी देखील सरकारच्या या निर्णयावर टीका केली आहे. केंद्र सरकारने जो निर्णय घेतलाय तो देशविरोधी आहे असं ओवेसी यांनी म्हटलंय. RSS वर महात्मा गांधी यांची हत्या झाल्यानंतर बंदी घालण्यात आली होती. सरदार पटेल आणि पंडित नेहरूंनी हा निर्णय घेतला होता. त्यानंतर भारताचं संविधान आम्हाला मान्य आहे, भारताचा झेंडा आम्हाला वंदनीय आहे आणि RSSची घटना काय असेल हे लिहून देण्याच्या अटीवर संघावरची बंदी हटवण्यात आली होती असा दावा ओवेसी यांनी केलाय. या सगळ्या टीकेनंतर आता संघाने देखील यावर प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ गेली 99 वर्ष राष्ट्र पुनर्निर्माणाचं आणि समाजसेवेचं कार्य करणारी संघटना आहे. राष्ट्रीय सुरक्षा, एकता, अखंडता हे ध्येय समोर ठेवून तसंच कुठलंही नैसर्गिक संकट समोर आलं तर सगळ्या समाजासाठी संघानं योगदान दिलंय. संघाने जे योगदान देशासाठी दिलंय त्याचं सर्वच पक्षातील नेत्यांकडून कौतुकही झालंय. आपल्या राजकीय स्वार्थासाठी काही सरकारांनी हा असा आदेश काढला होता की सरकारी कर्मचाऱ्यांनी RSSच्या कार्यक्रमांमध्ये किंवा उपक्रमांमध्ये सहभागी होऊ नये. सध्याच्या सरकारने ही बंदी हटवली आहे. हा निर्णय योग्य आहे आणि भारतीय लोकशाही व्यवस्थेला बळ देणारा आहे अशी प्रतिक्रिया संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांनी दिली आहे. त्यांचा व्हिडिओ संघाच्या अधिकृत एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. सरकारच्या ज्या आदेशावरून RSS वर बंदी घालण्यात आली होती तो आदेश Jayram Ramesh यांनी त्यांच्या अकाउंटवर शेअर केलाय. नोव्हेंबर 1966 मध्ये सरकारने जो आदेश काढला होता त्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि जमाते इस्लामी या दोन्ही संघटनांच्या कार्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांनी दूर राहावं असे आदेश त्यात देण्यात आले होते. यासाठी सरकारनं Central Civil Service Conduct Rule 1960च्या नियम 5च्या उपकलम 1चा हवाला दिला होता. या कलमात काय म्हटलं आहे तर कोणताही सरकारी कर्मचारी कोणत्याही राजकीय पक्षाचा सदस्य असू नये किंवा त्यांच्याशी संबंधित असू नये. सरकारी कर्मचाऱ्यांनी जो पक्ष किंवा संघटना राजकारणात भाग घेते किंवा घेऊ शकते अशा संस्थांना मदतही करू नये किंवा त्यामध्ये सहभागी होऊ नये असं हे उपकलम सांगतात.
आता या निर्णयावरून राजकारण होत असलं तरी या निर्णयाचे नक्की काय परिणाम होऊ शकतात ते पाहूयात. मोदी सरकारनं हा निर्णय संघ आणि भाजपमधील संबंध सुधारण्यासाठी घेतल्याचं बोललं जातंय. गेली 10 वर्ष केंद्रात भाजपचं पूर्ण बहुमताचं सरकार होतं, तरी देखील गेल्या 10 वर्षात हा निर्णय घेण्यात आला नव्हता. पण आता संघ आणि सरसंघचालक वेगवेगळ्या मंचावरून भाजप आणि मोदींवर टीका करतायत. त्यामुळे दोन्ही संघटनांमधील संबंध सुधारण्याच्या हेतूने हा निर्णय घेतलेला असू शकतो असं बोललं जातंय. याशिवाय पुढील वर्षी संघ स्थापनेचे 100 वर्ष पूर्ण करणार आहे. त्यामुळे या निमित्तानं वर्षभर मोठमोठे कार्यक्रम आयोजित केले जाण्याची शक्यता आहे. या कार्यक्रमात जर कोण्या अधिकाऱ्याला सहभागी होण्याची इच्छा असेल तर त्यासाठी कोणतीही अडचण निर्माण होऊ नये म्हणून देखील हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे सरकारचा हा निर्णय भाजप आणि संघ यांच्यातील संबंध सुधारण्याच्या दृष्टीने जास्त बघितला जातोय. सरकारी अधिकाऱ्यांना RSSच्या कार्यक्रमांमध्ये जाण्यासाठी असलेली बंदी उठवल्याच्या निमित्तानं सरकारी अधिकारी आणि विविध संघटनांमध्ये असलेल्या संबंधांचा विषय पुन्हा एकदा चर्चेत आलाय. पण प्रत्येक सरकारी कर्मचारी वैयक्तिक पातळीवर कोणत्या ना कोणत्या संस्थेशी जोडलेला असतो. प्रत्येक अधिकाऱ्याची एक विचारधारा असते जो ती फॉलो करत असतो. फक्त ती विचारधारा कामाच्या ठिकाणी आणून त्याच पद्धतीचे निर्णय होऊ नयेत अशी प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्यांकडून अपेक्षा असते. पण मानवी स्वभाव पाहता ही खूपच युटोपियन किंवा आदर्श संकल्पना आहे. त्यामुळे एखाद्या संस्थेवर बंदी असो किंवा नसो, जो व्यक्ती ज्या संस्थेशी विचारांशी जोडलेला असतो तो प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे त्याचे विचार प्रसारित करतच असतो. फक्त हे विचार घटनेच्या अनुकूल असावेत एवढीच अपेक्षा आपण ठेवू शकतो. बाकी तुमच्या या विषयाबाबतच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.